अग्या तुला नाही यायच वांद्यायला आवरून येते साडी बिडी घालून येतील लगेच हा चल बाय कुठून मी चलली चल जरा टाइम झाला तीस रुपये रुपये हा कुठून आणू भाषिक आणि काय ती वाद्यायचं येते ते राहू येते देवत असते ना पोचलो आणि मी कोण होतो देव होते ना नवर देव

राहिले वाहनावर बाय म्हणायचे वाटपावर राहिले यांचं काय चाललंय वाहन आहे ना आरसानं वारा तुम्ही सुडीने गेलास का बायकुलाय पैसे लागत किती पैसे पाहिजे तुला तीस रुपये काय नको आबा काय जाऊ दे तुम्ही द्या ना मग साठ रुपये द्या

आबा राहू द्या आबा तुझ्यासारखी सूरू माझ्या घरामध्ये आली धन्य मी किती सहन करशील किती सहन करशील या बेवड्या पायी जाऊ द्या आता दिले द्यावानी नशिबात बघावं तर लागणारच कारणीभूत करे आभ्याच अब... कारणीभूत रे आबा जाऊ द्या हो तुमची नाही घट त्यात जायच नाही बिलकुल वारवासाला जायचं नाही आणि त्या जायचंच वितर अगं अख्खा जन्म झाला रे तुझा असाच कशाला पुढचे सात जन्म घालणार आहे एक दिवस तरी सुधर नसतो कशाचा सुधरतोय अरे एवढी चांगली गुणाची पूर आणि त्याला वागायचे तरी कळतोय का बिलकुल जायचं नाही असं नाही चालू आता काही केलं तर मी बायको आहे माझं कर्तव्य आहे नवऱ्यासाठी थोडं काहीतरी करायचं ते गेलं आव बाबा त्या सावित्रीनं तिचा मेलेला नवरा यमाकडून वापस आणला होता आणि नवरा तर जिवंत आहे त्यांची तर फक्त दारू सोडायची मी तेवढं नाही करू शकत का मी हे जे काही करते ना ते त्यांच्यासाठी करते आणि देव आहे की ते वरतून बघतोच सुधरतीन ते तुम्ही नका जास्त लोट घेऊ तु या माझ्याकडे बघून तुला इथं म्हणून दिले असू दे तुम्ही ना चांगले मला देवासारखा एवढा भेटला अजून काय पाहिजे आबा जाऊ द्या शांत रडू बिडू नका जाऊ द्या झालं ते झालं द्या सोडून कवर तेच लावून हम्म बरं आबा मी आता जाते बाय वाट बघत असते काय रडू बिडू नका काय ये तिमीले के छ तिमागे